काय लिहिलो? काय लिहिलो? उभी रेष, उभी रेष, उभी रेष असली उभी रेष काढा. आडवी रेष झाली ती. आडवी रेष काढलो ती. उभी रेष काढा. हं, हां, शाबाश. आता आडवी रेष. हां, आता आडवी रेष. हां, आता उभी रेष. हां, आता आडवी रेष, आडवी रेष. हां, इथं इथं आहे की जागा. हां हां, अजून एक आडवी रेष काढा. अजून एक आडवी रेष काढा.
दादा थांबा ती.
हां, इथं इथं आहे की जागा इथं. हां, आडवी रेष, आडवी रेष, आडवी रेष उभी काढलो. आता इथं आडवी रेष काढायची. हां, इथं काढा असं, इथं काढा. हां, ह्याच्या खाली, ह्याच्या ह्याच्या खाली एक आडवी रेष मारा. ह्याच्या खाली असं आडवी रेष मारा. हां, उभी उभी नाही, असं आडवी काढायचं, आडवी. हां, अजून एक आडवी काढा. हम्म, आता उभी रेष. हम्म, अजून एक उभी रेष. त्याच्या बाजूलाच काढायची, इथंच बाजूला. हां हां, ठीक आहे.